हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे?
हॅलो,
आय हो तुम्ही सगळे बरे असाल.
आमच्या नवीन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे ऋतू अँड विनू.
मित्रांनो, आम्ही खूप दिवसानंतर तुमच्यासाठी एक ब्लॉग घेऊन आलेलो आहे. तर त्या ब्लॉगमध्ये आपण आज ना आमची छोटी शॉप आहे, आमचं मेन्स वेअर आहे, आमचं घरातूनच आहे छोटंसं. तर माझी तब्येत बरी नव्हती आणि आम्ही बाहेर गावी पण गेलो होतो, शॉप बंद होती. तर ना शॉपमध्ये खूप सारा पसारा झालेला आहे. तर आपण आज ना शॉप क्लीन करणार आहे. सो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. सो गाईज बघा, आमच्या शॉपमध्ये असा पसारा झालेला आहे आणि तो पसारा आज मी क्लीन करणार आहे. यांनी आवरलेले शॉप मला कधीच आवडत नाही, त्याच्यामुळे मी माझ्या हाताने क्लीन करणार आहे. त्यांनी जर आवडली तर मग आमचे होतात भांडणं, त्यामुळे मी माझ्या हातानेच शॉप क्लीन करते प्रत्येक वेळेस आणि आजही मीच करणार आहे. सो तुम्ही बघू शकता, आपल्याला आता नवीन कार्टून पण लावायचे आहेत, नवीन जो काही माल आहे तो पण लावायचा आहे आपल्याला.
कर
मला दुकान काही असं भरलेलं आवडतं, असं रिकामं रिकामं दुकान आवडत नाही. कस्टमर झाल्याच्या नंतर पण काहीच ना, मी काय करते माहितीये का, लगेच नवीन माल इकडे टाकून देते. कसं भरलेलं दुकान एकदम भारी दिसतं आणि खाली खाली दुकान मला अजिबात आवडत नाही.
माल खालीच ठेवू ना, हं?
काउंटरवर
मी मॅट टाकतो आणि मॅटवर टाकतो.
गाईज आमच्या घराच्या बाजूला नाही का
कंस्ट्रक्शन चालू आहे, तर ते खूप सारं पाणी वाढतंय, तर ते पाण्यामुळं आमची भीत आहे ना पूर्ण सांधळली आहे, पूर्ण भीती आमच्या घाण झालेल्या आहेत. तर आज खास आम्ही तेच क्लीन करणार आहे आणि त्याच्यामध्ये नवीन कार्टून आलेत, ते माल पण व्यवस्थित लावायचा आहे. दुकान खूप सारे दिवस झाले बंद होती.
तुम्हाला दिसत असेल बघा गाईज, तिथं डाग पडलेले असे शेवाळ्यासारखे. त्या कंस्ट्रक्शनच्या कामामुळे ना आमचं नुकसान खूप होतंय, पण काय करणार आहे, आमचा शेजार धर्म आहे, त्याच्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही. आणि त्यांच्या घरातली माणसं पण खूप सपोर्टिव्ह आहे, खूप चांगले आहे, त्याच्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही आहे त्यांना.
आता एक एक क्लीन करून घ्यायचं आणि हे काढून घेऊ.
प्लाय पण क्लीन होईल ना मग.
हा, प्लाय पण क्लीन होईल आणि हे परत ॲज it is जसं तसंच ठेवतो मी.
हो तसंच ठेवा ते, फूड वगैरे काही करू नका त्याला.
वाव, बघू शकता तुम्ही. मला सांगा, तुम्हाला चांगलं वाटेल. हे कर्तबगारी हे चोरून ठेवण्याचे कारण हे फक्त ऋतूचे आहे. माझ्या खिशातनं रोज सकाळी पैसे काढते, शंभर पन्नास दहा वीस जे पण काही सुट्टे पैसे असेल ते लगेच मालाच्या खाली पैसे ठेवून देते, म्हणजे माझ्या ध्यानात राहणार नाही. एवढी हुशार तुमची ऋतू आहे, बघू शकता तुम्ही. खूप पागलवाणी करते आणि पैसे म्हणलं तर मग विषयच नाही लगे रोजचं. मग समजून घ्या तुम्ही.
गाईज असं काही नाहीये, मी पैसे चोरून ठेवत नाही पहिली तर, पण मला आवडतही नाही. पण यांनीच मला ही सवय लावली बाबा तू ठेवत जा, अडचणीच्या काळात काम येते असं तसं. यांनीच बोलू बोलू सवय लावली ना, आज हेच बदनामी करताय. बघा गाईज किती हुशार आहेत ना, खऱ्यापणाचा जमानाच नाही राहिला गाईज. काय करणार आहे आपण आता? ते म्हण घोर कलियुग चालू झालेला आहे सध्या.
काहीच आपण आपली चुकी एक्सेप्ट करावी असं मला वाटतं.
आता काहीच ठेवले तर घरातच यूज होणार आहे ना ते.
बाकी तुमची इच्छा
मी थोडी माझ्यासाठी ठेवले सेपरेटली, त्यांची आणि माझी लाईफ थोडी डिवायडर आहे.
ते पण.
लाईफ डिवाइड असते तर मग ठीक आहे ना.
यस,
आणि मी ठेवलेले पैसे तुम्ही यूज नाही करत का?
हा घेतो म्हणा मी तसं, त्याच्यात काही विषय नाही.
बघून घ्या काही सत्य तुमच्या समोर आलेलं आहे. आणि लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण सत्य कायम तुमच्या सोबत येत राह- समोर येणार आहे. बघा गाईज किती डस्ट वगैरे झाले.
खूप डस्ट झाली भीतीला, पूर्ण पूर्ण ओली झाली आहे भीत.
याला काहीतरी आयडियाज करावं लागणार आहे आपल्याला आता, कारण त्यांचं काम अजून झालेलं नाही गाईज. कारण की त्या आमच्या बाजूच्या काकू आहेत ना, त्यांची आई एक्सपायर झालेली आहे, त्यामुळे काम पेंडिंग आहे त्यांच्या घराचं.
काहीतरी बोलावे, मनातल्या भावना व्यक्त करावे.
काय गाईज कलियुग झालाय सुरू, खोटं नाटं सांगल्या ते तुम्हाला. काय बोलणार आहे सांगा बरं, सांगा बरं गाईज, तुम्हीच सांगा आता. तुम्हाला जर असं झालं तर तुम्ही बोलणार आहे का सांगा बरं मला? काय इच्छा होणार आहे माणसाची बोलायची सांगा?
होती इच्छा माणसाची बोलायची, फक्त बोललं पाहिजे.
काय नाही होत तुमच्यासोबत तर मला बोलायचंच नाहीये पहिली गोष्ट, कारण शिकवायचं तुम्हीच आणि नाव पण बदनाम तुम्हीच करायचं ही गोष्ट मला I don't like this.
बोललेले ना. हा छान आहे.
So मला नाही बोलायचंय तुमच्यासोबत.
हो, मग आजपासून कट्टी.
समझ में आया क्या?
हा, तुम्ही कट्टी घेणार आहे का माझ्यासोबत? किती वेळ न बोलले राहणार तुम्ही?
तुला माहिती आहे ना.
पाच सेकंद राहू शकता का?
हम्म. एडाबाई माझी.
मग कशाला म्हणताय का होत आहे. आणि मी आता क्लीनअप करून ॲज it is परत सगळ्या काही गोष्टी ॲज it is ठेवते, कारण की मी यांना फक्त यांनी फक्त माल खाली घेतलाय तो मला दाखवण्यापुरता, पण तो पण यांना व्यवस्थित जमला नाहीये.
तू व्यवस्थित ठेव, नाही तर ते पडणार आहे वरतून.
पडलं तर मी आहे ना, मला काम करायला जीवार नाही तुमच्यासारखं.
हम्म.
आणि पब्लिकला दाखवण्यासाठी तर मी काम करत नाही एवढं मला माहिती आहे, कारण की तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपण शर्ट शर्ट जे आहेत ना आपले ते पूर्ण काढून सगळे बॉक्स क्लीन करून आणि परत ॲज it is ठेवलेले आहे.
हा, तेवढं आहे.
नवीन माल पण मी याच्यात ऍड केलेला आहे. इथं तुम्ही जागा रिकामी बघू शकता. तर नवीन माल आपण इथं ऍडजस्ट करणार आहे, कारण मला मी तुम्हाला पहिले सांगितलं मला खाली दुकान अजिबात आवडत नाही. सो आपण आता तिथे करणार. आता मी तुम्हाला सांगते की दुकानाच्या साफसफाईचा विषय आज का निघाला, दुक त्याचा खरा इतिहास आता मी तुम्हाला सांगते. तर चला मित्रांनो आपण बघूया इतिहास कसा चालू झाला. तर गाईज काल संडे होता, तर काल ना दुकानावरती कस्टमर चालू होते आणि काल आमच्या घरी गेस्ट पण आले होते. तर मी तर गेस्ट मध्ये बिझी होते, शॉप यांच्याकडे होतो पूर्ण. आणि ते काय करतं माहिती, त्यांच्यावर लोड पडला आणि ते माझ्यावर चिडचिड करतात. तर मागे ना मी माझ्या माहेरी होते तेव्हा त्यांनीच कस्टमर केले आणि जीन्सचा सगळा काही माल आहे ना तो सगळा त्यांनीच मिसमॅच केला. पण मला ते काय बोलले, उद्या सकाळी उठल्याच्या नंतर पहिले तो सेटअप व्यवस्थित लावून दे मला साईज वाईज, कारण की काल मुली माझी खूप धावपळ झाली. असा इतिहास होता. आणि आता म्हणून हे भूगोल रचतोय आपण दुकानामध्ये, म्हणून आपण या साफसफाई काढली. म्हणलं एवढंच करण्याऐवजी आपण पूर्ण दुकानच क्लीन करून घेऊ, कारण खूप पसारा झाला होता. म्हणून असा हा इतिहास इथून चालू झालेला आहे. तर त्याचा आता आपण भूगोल करतोय मित्रांनो. तर जीन्सचा माल आपला स्टॉक खूप सारा होता, पण तो आता संपत आलेला आहे, कारण जीन्स आपल्याकडे खूप जास्त चालतात. शर्टचा तर विषयच नाहीये, पण जीन्स पण आपल्याकडे खूप जास्त चालतात. आणि याचं कारण असं आहे मित्रांनो की आपल्याकडे मार्केट रेंजपेक्षा शर्टची पण व्हॅल्यू, ब्रँडेड हा ब्रँडेड शर्टची पण व्हॅल्यू आणि जीन्सची पण जी व्हॅल्यू आहे ती सगळ्यात जास्त कमी. त्याच्यामुळे आपलं शॉप घरातून आहे, पण असं वाटतं लोकांना पण खूप चालतं. देवाच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाने आपलं शॉप भारी चालतं, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
सो मित्रांनो, आमचं शॉप अर्ध क्लीन झाले, सगळं नाही म्हणता येणार आपल्याला, अर्ध क्लीन झाले. हे बघा, मी सगळं काही साईज वाईज जीन्स लावले आहेत, परत शर्ट वगैरे सगळं काही लावलेलं आहे. हे असं आमचं छोटंसं शॉप आहे, तुम्ही बघू शकता अर्ध क्लीन झालेलं आहे. आता वरचा पसारा जो की निकामी पसारा आहे तो सगळा खाली पडलेला आहे, आता तो आम्हाला क्लीन करायचा आहे. आणि आपल्याला ना शॉपच्या बॅग पण परचेस करायचे आहे, त्याच्यासाठी आपल्याला बाहेर जायचं आहे. शॉप बॅग पण संपलेले आहे, त्या पण आणायचे आहे. पैसे पण संपलेत घरातले, सो एटीएम मधून पैसे पण काढायचे आहेत. आता बाहेर पावसाचं पण वातावरण होतंय, बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे, तर आपण इव्हिनिंगला जाऊन बॅग आणि पैसे काढून आणणार आहे. हाय हॅलो गाईज, सो हे आमचं शॉप आहे. आमच्या शॉपचं नाव तुम्ही म्हणाल की साफसफाई दाखवली, सगळं दाखवलं आणि शॉपचं नावच नाही सांगितलं, तर आमच्या शॉपचं नाव आहे रॉयल कारभार उद्योग समूह महाराष्ट्र राज्य. तुमच्या सर्वांचं आमच्या शॉपमध्ये आणि आमच्या शॉपच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जसं आमच्या चॅनलला आणि आमच्यावर जसं प्रेम करताय तसंच आमच्या शॉपवरही प्रेम असू द्या. तुम्ही तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिली मेंबर्सला, तुमच्या कझन्सला आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आम्हाला सपोर्ट करा. सो गाईज, आम्ही लवकरात लवकर आमच्या शॉपचं आमच्या शॉपच्या ज्या ऑफर्स आहे त्या यूट्यूब चॅनलवर आमच्या रिवाईज करणार आहे आणि ते लवकरच लवकर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि आपल्या शॉपमध्ये असं नाही आहे की तुम्ही ऑफलाईनच शॉपिंग करू शकता, तुम्ही ऑनलाईनही शॉपिंग करू शकता. आम्ही ऑनलाईन सुद्धा सुविधा तुमच्यासाठी तुमच्या प्रेमाखातीर उपलब्ध केलेली आहे. न्यू स्टॉक पण आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. जे काही आमचे जुने जे काही आमचे शॉप प्रेमी आहे त्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की आपल्या शॉपमध्ये ना नवीन माल आलेला आहे आणि नवीन माल आता आम्ही लावला आहे, काही लावायचा बाकी आहे, अजून कार्टून ओपन करायचे राहिलेले आहे. शॉपमध्ये पसारा होता त्याच्यामुळे आधी आपण तोच क्लीन केला. आता नवीन कार्टून ओपन करून आपलं शॉप कंटिन्यू चालू आहे. आता यूट्यूब चॅनलवरती आपल्या शॉपचा पण व्हिडिओ पडणार आहेत आणि ऑफर पण तुम्हाला इथे पण कळणार आहे आणि इंस्टाग्रामला पण कळणार आहे. तिथे आपल्या इंस्टाग्रामवरती आपली दुकानाची I D आहे रॉयल कारभार होलसेलर म्हणून. आपण होलसेल पण माल देतो, असं काही नाही. आपण रिटेल काउंटर पण आहे आपलं आणि होलसेल काउंटर पण आहे. होलसेलमध्ये होलसेल दर भेटतात, रिटेलमध्ये रिटेल भेटतात आणि ऑफर सुद्धा असते. आपल्या इथे कंटिन्यू ऑफर चालतात, असं नाही का सीझन आहे तेव्हाच आपण ऑफर टाकतो बाकी लोकांसारखं, तसं नाही आहे आपलं. ज्या ज्या लोकांना तुम्ही त्यांचा रिव्ह्यू पण घेतलेला आहे आम्ही, आमचे जे हॅपी कस्टमर आहे त्यांचा, ते पण आम्ही तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करणार आहे. फक्त तुमचं प्रेम आम्हाला भरभरून द्या, तुमचा आम्हाला सपोर्टची गरज आहे, सो आम्हाला सपोर्ट करा. तुमच्या आशीर्वादाने आणि देवाच्या आशीर्वादाने आम्ही लवकरच पुढे जाऊ. असा होता आजचा दिवस. आमच्या घरी लगातार दोन तीन दिवसापासून सारखे पाहुणे चालू आहे, त्याच्यामध्ये आज दुकानाची क्लिनिंग, मला खूप असा थकवा आलेला आहे आणि विकनेस पण खूप जास्त आलेला आहे मला, त्याच्यामुळे असा गेला आमचा आजचा दिवस. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. दुकानाबद्दल काही शंका वाटल्यास नक्की डी एम करा.
दुकानासाठी पण काही हे असलं तर नक्कीच डी एम करा. चॅनलला सपोर्ट करा, आम्हाला सुद्धा सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या चॅनलला. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन ब्लॉग तुमच्या अकाउंटवरती लगेच दिसतील तुम्हाला आम्ही टाकल्या टाकल्या. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
D J Nansuya.